नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
वंदे मातरम् गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रांगणात सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम् सामूहिक गीत गायनाचा भव्य आणि उत्साहवर्धक कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्तानं परिसरात देशभक्तीचे सूर घुमले आणि राष्ट्रभक्तीची भावना ओसंडून वाहताना दिसली. या गौरवशाली सोहळ्यात समितीच्या अध्यक्षा आणि Tala येथील तहसीलदार श्रीमती स्वाती पाटील, प्रमुख अतिथी श्री सुनील जगताप, Tala पोलीस ठाण्याचे P S I Shri Vijay Patil, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, सी डी देशमुख औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य श्री एस एन शेरे, उद्योजक श्री पांडुरंग महाडिक, श्री किशोर वेदक, श्री सुभाष मुंढे, गोम वेदक विद्या मंदिर तळाचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे यांच्यासह Tala शहरातील विविध शाळा आणि महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेल्या अमर देशभक्तीपर वंदे मातरम् गीताच्या सामूहिक गायनाने झाली. उपस्थित मान्यवर शिक्षक श्री रोहित भागवत, विद्यार्थी आणि पालकांनी एकत्रितपणे गायन करताच संपूर्ण परिसर राष्ट्रभक्तीनं भारावून गेला. हा क्षण भारतमातेच्या स्तुतीचा गौरव दिवस म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सी डी देशमुख औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर पथनाट्य सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. त्यानंतर श्री सुनील जगताप यांनी व्याख्यानातून वंदे मातरम् या गीताचा ऐतिहासिक प्रवास, महत्त्व आणि प्रेरणादायी संघर्ष उलगडून सांगितला. कार्यक्रमाचे उत्कृष्टरित्या निवेदन श्री सुहास वावेकर यांनी केले. यावेळी प्राथमिक विद्या मंदिर, गोम वेदक विद्या मंदिर, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालय, जी एम वेदक सायन्स कॉलेज, जिल्हा परिषद शाळा तसेच तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य सोहळ्यामुळे Tala शहरात देशभक्तीची लहर नव्यानं उमटल्याचं चित्र पाहायला मिळालंय.
एकोणीसशे पाच साली रवींद्रनाथ टागोर यांनी आपलं राष्ट्रगीत लिहिलं जनगणमन, त्यांनी पहिल्यांदा या वंदे मातरम् गीताला राष्ट्रीय गीत म्हटलं आणि त्यांनी स्वतः ते गायलं होतं. पहिल्यांदा त्यांनी ते गायलं आणि अठराशे शहाण्णवला या गीताचा वंदे मातरम् म्हणून जो जागर सुरू झाला त्याने भारताच्या स्वातंत्र्य चळवळीला प्रचंड प्रेरणा दिली. वंदे मातरम् हे प्रत्येक क्रांतिकारीचं, प्रत्येक स्वातंत्र्य चळवळीतील स्वातंत्र्य सैनिकाच्या तोंडचं ब्रीदवाक्य बनलं, घोषवाक्य बनलं आणि त्यांनी संपूर्ण भारतभर एक चेतना निर्माण केली. त्यासाठी भारतीय समाजाला जागृत करण्याचं काम सुद्धा एक दोन शब्दाच्या या मंत्राने संपूर्ण देशाला दिलं. एक तो मंत्र बनून राहिला आणि त्या मंत्राने संपूर्ण स्वातंत्र्य चळवळीला एक वेगळ्याच प्रकारच्या चेतनेने जागृत केलं. लाखो लोक त्यामध्ये समाविष्ट होत होते. केवळ वंदे मातरम म्हणतात म्हणून इंग्रज सरकारने त्यावेळेला या गीतावर बंदी आणली आणि या बंदीनंतर देखील हे गीत जागोजागी गाण्याचं सर्व भारतीयांनी ठरवलं. सर्व स्वातंत्र्य चळवळीमध्ये हे गीत प्रेरणादायी असल्यामुळे या गीतापासून कोणी बाजूला झालं नाही आणि ठाम आपल्या निर्धाराने सर्व स्वातंत्र्य सैनिक, सर्व भारतीय हे गीत गात राहिले आणि ते गीत गायलं म्हणून अनेकांना तुरुंगामध्ये टाकण्यात आलं, काहींना जन्मठेप झाली, कोणाला फासावर लटकवण्यात आलं. असं या गीताचं खूप मोठं महत्व भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आहे. आणि रवींद्रनाथ टागोरांनी हे पहिल्यांदा राष्ट्रीय गीत म्हणून गायलं. सुरुवातीला बंगालमध्ये स्वातंत्र्य चळवळीची ज्योत पेटवण्यासाठी या वंदे मातरम या गीताचा एक जागर सुरू झाला आणि ते बंगालचं राष्ट्रगीत म्हणून सुद्धा गौरवलं गेलं. बंगालचं राष्ट्रगीत. आणि ज्यावेळेला आपल्याला देशाला संविधान मिळालं त्यावेळेला पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी असं म्हटलं होतं की जनगणमन हे जसं आपलं राष्ट्रगीत आहे तसंच वंदे मातरमला देखील राष्ट्रीय गीत म्हणून सन्मान मिळाला पाहिजे. आणि तेव्हापासून आपण वंदे मातरम हे राष्ट्रगीताच्याच बरोबरीने राष्ट्रीय गीत म्हणून गात असतो आणि ते गात असताना आपल्यामध्ये जी चेतना स्फुल्लिंग स्फूर्त त्याचा अनुभव आपण ते गात असताना आपल्याला नक्की येतो. त्या गाण्याचा अनुभव आज आपण या निमित्तानं घेऊया. दीडशेवा वर्धापन दिन जो आहे वंदे मातरमचा, असाच तो दीड हजार आणि त्याच्याही पुढे हजारो वर्ष चालत राहो. हा देश चिरंजीवी हो, या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहो, कुठल्याही प्रकारच्या शक्ती याला खिळखिळ्या करू नयेत. आणि या देशातलं हे वंदे मातरम सारखं गीत जे प्रेरणादायी आहे, स्वातंत्र्य चळवळीची आठवण करून देणार आहे, स्वातंत्र्य चळवळीत शहीद झालेल्या अनेक हुतात्म्यांना त्या निमित्तानं संपूर्ण स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य चळवळीतील सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना या निमित्तानं आपण आदरांजली वाहूया आणि या गीताचा जागर आज ते गीत या ठिकाणी सादर करून आपण करूया.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.